नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अतिशय साध्या सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी पण टेस्टी अशी बटाट्याची भाजी. तर त्यासाठी मी इथे चार मध्यम आकाराचे बटाटे उकडून गार करून सोलून अशा पद्धतीने छोट्या आकारामध्ये चिरून घेतलेली आहेत. त्यानंतर आता आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरवी मिरची, चार ते पाच लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, सोबतच थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची. पुदिना आणि कोथिंबीर मी इथं स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. आता आपल्याला यावरती झाकण लावून मिक्सरला हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, पाणी न घालता. तर हे बघा, मी मिक्सरमध्ये जाडसर याचं वाटण तयार करून घेतलं आहे. आता आपण फोडणी करायला घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये आपल्याला दीड चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की लगेचच कढीपत्त्याची पानं टाकायची आणि सोबतच कांदा टाकायचा. तर मी तर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता कांदा आपल्याला जास्त परतायचा नाही. कांदा थोडासा परतून झाला की त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग टाकायचा आहे. मी हिंग सुरुवातीला तेलामध्ये टाकलेलं नाही, नाहीतर ते करपू शकतं, यासाठी मी कांद्यामध्ये हिंग टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हे हिंग टाकून कांदा थोडासा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त परतायचा नाही. तर इथं कांदा थोडासा हलका गुलाबी झालेला आहे. आता यामध्ये आपण वाटलेलं वाटण टाकून घेऊया. आता वाटण टाकून आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असं खमंग परतून घ्यायचं आहे, म्हणजे छान लसूण त्यामध्ये व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे. तर इथं व्यवस्थित असं वाटण आपलं तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता यामध्ये टाकूया पाव चमचा हळद. तर हळद टाकल्यानंतर यामध्ये लगेचच आपल्याला त्यावरती थोडासा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. यामुळे भाजीला रंग अगदी छान येतो. त्यामुळे ही ट्रिक एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, भाजीला रंग अगदी छान येतो. तर इथं हळद आणि लिंबू टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये आपण उकडलेले सर्व बटाटे टाकून घेऊया. बटाटा टाकून आता आपल्याला व्यवस्थित असा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी झटपट ही भाजी तयार होते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही पटकन ही भाजी करून घेऊ शकता. एकदा बटाटे उकडले की फक्त सात ते आठ मिनिटांमध्ये ही तुमची भाजी तयार होते. तर इथं बटाटा व्यवस्थित असा मिक्स करून तयार झाला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि परत एकदा आपण ही भाजी मिक्स करून घेऊ. तर ही जी भाजी आहे चवीला अगदी अप्रतिम लागते. लहान मुलांना तुम्ही थोड्याशा चपातीला सॉस लावला आणि त्यावरती ही बटाट्याची भाजी लावून त्याचा रोल करून दिला तर ते नक्कीच आवडीने खातात. आता यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे बारीक चिरून आणि परत एकदा आपण ही भाजी परतून घेणार आहोत.
तर भाजी इथं व्यवस्थित अशी परतून झाली आहे. आता आपल्याला यावरती झाकण लावायचं आहे आणि मंद आचेवरती झाकण लावून फक्त एक मिनिट याची वाफ काढायची. एक मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी साखर टाकून घेऊया. तर साखर का टाकायची, कारण आपण यामध्ये थोडासा लिंबाचा रस पिळलेला होता, यासाठी साखर टाकायची. त्याने भाजी अगदी छान चटपटीत तयार होते. तर इथे साखर टाकून भाजी थोडीशी मिक्स करून घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता भाजीला रंग अगदी मस्त आलेला आहे. तुम्ही सुद्धा ही ट्रिक वापरून एकदा बटाट्याची भाजी बनवून बघा, तुमची सुद्धा भाजी दिसायला अगदी छान दिसेल आणि चवीला सुद्धा तेवढीच छान होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.